छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या badlapur शहरात आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचं badlapur शहरात आगमन झाल्यानंतर वाजत गाजत जल्लोषपूर्ण वातावरणात हा पुतळा उल्हास नदी किनारी आणण्यात आला. badlapur शहरातील उल्हास नदीच्या किनाऱ्यावर या अश्वारूढ पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. 18 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण होईल. बुधवारी पुण्यातल्या मूर्तिशाळेतून हा पुतळा बदलापुरात आल्यानंतर बदलापूरकरांनी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात स्वागत मिरवणूक काढली. या मिरवणुकीत ढोल ताशे, लेझिम खेळणाऱ्या महिला, घोडे, शिवरायांची वेशभूषा केलेले कलाकार यांच्यासह पारंपरिक वेशभूषेत बदलापूरकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. छत्रपती शिवरायांचे पाय ज्या भूमीला लागले त्या बदलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे. तिथंच शिवरायांच्या पुतळ्याचं स्वागत करत असताना अतिशय आनंद होत असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली.
तमाम बदलापूरकरांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती, ज्या गोष्टीची आतुरता होती, ती अखेर पूर्ण झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा जो आहे तो badlapur नगरीमध्ये दाखल झालेला आहे. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून उल्हास नदीच्या तीरावर हा भव्य दिव्य पुतळा बसवण्यात येणार आहे आणि वाजत गाजत भव्य स्वरूपात ही मिरवणूक संपूर्ण शहरातून काढण्यात आली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार कथोरे साहेब. कथोरेजी, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना होती आणि तुम्ही हा भव्य दिव्य पुतळा बसवताय आता?
badlapur गावाचा इतिहास असा आहे की या ठिकाणी शिवाजी महाराजांचे घोडे बदलण्याचं ठिकाण होतं, त्याच्यावरून badlapur हे नाव पडलं आणि त्यामुळं निश्चितपणे बदलापूरला एक चांगल्या प्रकारचा पुतळा इथं उभा करावा शिवाजी महाराजांचा, ही संकल्पना आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनात होती आणि त्याला आज मुहूर्त मिळाला. 19 तारखेच्या शिवजयंतीच्या अगोदर हा पुतळा उभा करून या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब 18 तारखेला 3:30 वाजता लोकार्पण करणार आणि म्हणून आज संपूर्ण badlapur शहरामधून ही भव्य मिरवणूक काढली. त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने सगळे नागरिक उतरलेले आहेत, माझ्या महिला उतरलेल्या आहेत, लहान मुलंसुद्धा त्यात उतरलेली आहेत. एक चांगलं वैभव बदलापूरचं उभं राहावं हा यामधला महत्त्वाचा हेतू. महाराजांच्या आशीर्वादाने आपण सगळेच जण आहोत आणि निश्चितपणे ती एक कायमस्वरूपी या ठिकाणी उभी राहणारी प्रतिमा एक चांगल्या प्रकारचं दर्शन देण्यासाठी उपयोगाला होईल.
नक्कीच कथोरे साहेबांनी सांगितलं की badlapur शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे, तो जपण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. त्यांचे सहकारी जे आहेत भाजपचे, यांचासुद्धा मोठा वाटा आहे. तेली साहेब आहेत शहर प्रमुख, आपण त्यांना विचारूयात काय त्यांच्या भावना आहेत आता या क्षणाला.
आज या ठिकाणी badlapur Ulhas नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो बसवण्यात येणार आहे त्याची भव्य मिरवणूक काढून त्या पुतळ्याचं आगमन शहरात झालं आहे. बदलापूरकरांचा एवढा उत्साह आहे की अनेक बदलापूरकर आमच्या भगिनी फेटे बांधून या ठिकाणी आलेले आहेत. अनेक नागरिक, अनेक बाळगोपाळ या मिरवणुकीत सहभागी झालेत. काहींनी तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश केला आहे, काहींनी मावळ्यांचा वेश केला आहे. ढोल, ताशा, डीजे आणि सर्वच वाद्यवृंदाच्या गजरामध्ये तमाम बदलापूरकर नागरिक हजारोंच्या संख्येने आज या मिरवणुकीत सामील झाले. सर्व बदलापूरकर नागरिकांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि येत्या 18 तारखेला या पुतळ्याचं अनावरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळी देखील आपण सर्वांनी अशाच प्रकारे उपस्थिती लावावी अशा प्रकारची सर्वांना मी विनंती करतो.
नक्कीच एक प्रकारचा उत्साह पाहायला मिळतोय. आपल्यासोबत राजनजी घोरपडे सुद्धा आहेत. छानपैकी फेटा बांधलेला आहे त्यांनी. एक उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय.
बदलापूरचा आजचा दिवस हा ऐतिहासिक क्षण आहे आणि या क्षणाचे सर्वजण साक्षीदार होत आहेत. हे सांस्कृतिक शहर आहे. शिवाजी महाराजांचा या शहराला इतिहास आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिभव्य अशी जो पुतळा बसवतो आपण, अश्वरूढ पुतळा, त्यामुळं या बदलापूरच्या नावात एक लौकिक निर्माण होईल.
नक्कीच बदलापूरचा लौकिक निर्माण होईल. मी कतोरे साहेबांना शेवटचा प्रश्न विचारतोय की आपण पुतळा तर उभारता आहातच, आणखीन काय आता निवडणूक काळामध्ये आपण आणखी आश्वासन दिले होते, बाबासाहेबांचा पुतळा असेल किंवा महादेवाचा पुतळा असेल, तर त्याबद्दल काय सांगाल?
बदलापूरमध्ये बाबासाहेबांचं पण पदस्पर्श झालेला आहे. शिवजयंतीचे अध्यक्ष बाबासाहेब इथं राहिलेले आहेत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इथं उभा राहावा यासाठी 55 फुटीचा आपण पुतळा उभा करतो. त्याचं पूर्ण काम मार्गी लागलेलं आहे. लवकर त्याचंही उद्घाटन अशाच प्रकारचं थाटामाटात केलं जाईल. त्यानंतर नदीवरच 111 फुटाची शंकराची मूर्ती शिवाजी महाराजांच्या समोर त्या ठिकाणी आम्ही उभं करण्याचा प्रयत्न करतो. देशातली सर्वात उंच मूर्ती त्या ठिकाणी उभं करण्याचा मनोदय आहे. त्याला आशीर्वाद मिळावा एवढीच बदलापूरकरांच्याकडून अपेक्षा आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कतोरे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात. या पुतळ्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं आणि त्याची पूर्तता केली आहे. तर आपल्याला निश्चितच महादेवाचा एक भव्य दिव्य पुतळा सुद्धा येत्या काळात या ठिकाणी पाहायला मिळेल. कॅमेरामन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
Sambhaji.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.